बबू, पहिलं आपण काय काम करायचं बाळा? अगं पहिला झाडू मारायचा, नंतर पुसायचं. हा, तसा कसा झाडू मारतात? हा पंखा चालवते का झाडू मारते?
पप्पा चांगलं पोट.
काय करते तू? कॅमेरा चालू केलाय?
नाही.
नाही. बर, चांगलं पुसू
हा, चांगलं पोट, मी धप्पा कर देईन तुला.
बाबू. धपाटा देशील?
हा.
कर आ कर आ कर आ कर. तर मित्रांनो, हे झोपल्यामुळं मला आता आराम करता येईल. हा, रडत नाही ना बाळा? हसून दाखव मग. पारूचं तोंड, पारूचं तोंड पप्पाच्या सगळ्या तोंडाला. अरे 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 अरे, धाडी टोचन, धाडी टोचन, धाडी टोचल तुला. तर कशी करते? खाजून घेते का तोंड तुझं? खाजून घेते. अरे अरे, छी, सगळं पारूचं तोंड आमच्या तोंडाला असं पुसून टाकलं तिने.
ए. नको, मला नको, मला नको, नको.
पारूचं तोंड पुस. या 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 या. पाहिलं का? मम्मीने ही डाळ बनवली पप्पाला मिरची टाकून, आणि ही डाळ बनवली बुब्बूला. तर मित्रांनो, अजून आम्हाला देवदेव करायचा आहे. ही उठलेली आहे पारुशीच. आंघोळ करायची तुला. आणि मित्रांनो, आज हिला सांभाळण्याची सर्व जबाबदारी माझ्यावर आहे, कारण मला सुट्टी आहे आणि मुक्ताचं ऑफिस आहे. तर म्हणलं आज इथंच राहू दे तिला, मी सांभाळतो तिला आज. <laughs> आता हे वादळ कसं काय हँडल करायचं आजच्या दिवस जरा बघावं लागणार आहे. परत संध्याकाळी आम्हाला तिचे केस पण कापायचे आहेत. केस जरा भरपूरच वाढलेले दिसत आहेत आणि पप्पाची दाढी पण वाढलेली आहे. <laughs> है ना? पप्पाची दाढी दाखव मला कशी करायची. <laughs>
नाही, तू आणि पप्पाने राहायचं आज.
हा, <laughs> चला,
हा, चला जा पप्पाकडे. अरे पप्पाकडे नाही जायचं.
आपण दोघं खेळायचंय आज, खूप खेळायचं आपण दोघांनी. Bye bye.
अय्यो खाल्ला. तर मित्रांनो, आता बायको ऑफिसला गेलेली आहे आणि आज मी म्हणलं हिला इथंच राहू दे, आज मी हिला सांभाळतो. बघूया जमतंय का मला. <laughs> बाळा, तू मस्ती नाही करणार ना? सध्या तरी नाही म्हणते. आ कर, आ आ कर, आ कर, आ कर, आ कर, आ कर, आ कर, आ कर. बदाम खायला नको म्हणते. काजू तिला आवडतात, बदाम नाही आवडत तेवढे. आ कर. खाते? अयो खाल्लं. <laughs> मलाच खाऊ घालते. पटकन घडी घाला. चला, जमतंय का? जमतंय. घातली घातली. अर्ध्या याची घडी घातलेली आहे, आता अर्धी घालून घ्या बाळा. जमतंय का? नाही जमत? नाही, पप्पालाच करावं लागलं वाटतं. चला बबू, पहिलं आपण काय काम करायचं बाळा?
पुटायचं जाण मार.
अगं पहिला झाडू मारायचा, नंतर पुसायचं.
जाण मारे नंतर पुटायचं.
हा, तू म्हणते पहिलं पुसायचं आणि मग झाडू मारायचा. चला, तुला एक झाडू देतो, मी एक झाडू घेतो. हा, आपण दोघं जण पुसून काढू. हा पटापट. हा, देऊ झाडू तुला? बर. तसा कसा झाडू मारतात? हा पंखा चालवते का झाडू मारते? अरे बापरे, हळूहळू हळूहळू. अरे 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 अरे, असा झाडू असतो का बाबू? नीट मार. अग बाबू, आता हे सगळी लादी कोण पुसणार आहे?
मी.
तू पुसणार आहेस? चांगलं आहे बाबा. म्हणजे सगळं पुसणार मी आणि मम्मीला तू काय सांगणार कोणी पुसली?
मी.
तू. चांगलं आहे बाबा.
मी पण करू.
नको करू तू, बाऊ होतो हाताला. थांब, आता मी कपडा घेऊन आलो. हा, करू नको तू, बघ तसं फक्त. हा,
पप्पा चांगलं पोट.
काय करते तू? कॅमेरा चालू केलाय?
नाही.
नाही. बर, चांगलं पुसू.
हा, चांगलं पोट, मी धप्पा कर देईन तुला.
बाबू, धपाटा देशील?
हं.
दाखव मला इकडं आण दाखव. काय केलं दाखव ना, असं दाखव, इकडे दाखव.
काय नाही केलं.
काय कॅमेरा चालू केलाय होय?
ना.
पप्पाची शूटिंग काढते तू आधीपासून. अरे बापरे, चांगले पूछ. एकच लादी पुसू नको, सगळ्या लाद्या पूछ. अयो, सॉरी सॉरी
मी धप्पा कोण देते.
बाबो, सॉरी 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 बाबा. बाबा, तुझं जसं पुसायचंय तसं पुस.
पप्पा, मला भूक आली.
भुकाली बॉल घेतो हा भाजी चप्पा मग.
हं.
हा अय्यो, किती ताकद येणार. सोबत अशी प्यायची बॅग. हा, हो हो, पप्पाची बॉडी बघ, अशी बॉडी बनते मग. चुकून बापले. बब्बू, आता झोपायचा काय? आता मम्मी येईपर्यंत झोपायचं. हा, नंतर मग आपण केस वगैरे कापायला जाऊ हा तुझे. हा काय? <laughs> काहीच बोला ना, काहीच बोला ना खोडीचे. राम राम जय राजा राम, राम राम जय सीताराम. असं बोललं की तिला झोप येते लगेच. <laughs> तर मित्रांनो, हे झोपल्यामुळं मला आता आराम करता येईल.
2 hours later.
चांगली मस्त झोप काढली तिने. आता काय 12 वाजेपर्यंत झोपत नाही ती. हा इकडे खारू आली बघा कशी, हे बघा. हा कसं झोपलं, एकदम गाढ झोप काढली. <laughs> हा 12 वाजेपर्यंत आम्हाला झोपून देऊ नको आता तो, म्हणजे झालं. आली मम्मी, <laughs> आली मम्मी.
काय केलं तू दिवसभर?
आम्ही मस्ती केली, मस्ती केली आम्ही.
काय बोलला? कशी मस्ती केली, कशी मस्ती केली?
अयो आले आले, सोड सोड.
अयो आले आले.
ही गोड आहे, ही तिखट आहे. गोड खा, बस बस बस, लई नाही लावायची. गोड म्हणलं का लगेच जास्त लावते. अय्यो अशी खाते जसं काय पप्पाने तुला दुपारी खाऊ नाही घातलं ग. हा <laughs> खा. अय्यो अय्यो आवडलं तुला? बापरे, नुसतं ते नाही भज पण खाना, चावून खा. हा अय्यो अख्ख चावून खा. <laughs> तर मित्रांनो, ज्याप्रमाणे हाऊसवाईफ असते ना, हाऊसवाईफ, त्याप्रमाणे मी आज House Husband झालो होतो. <laughs> आता शेवटचं काम बाकी राहिले, ते म्हणजे हिचे केस कापून आणायचं आणि माझी देखील दाढी करायची आहे, ती उद्या वगैरे करेल मी, पण आता पहिले हिचे केस कापून आणतो. केस बघा केवढे झालेत, दाखव बाबू, हे बघा. <laughs> खरं तर बरेच जण म्हणतात की हिचे केस वाढवा वाढवा, पण कसं आहे ते अजून लहान आहे तर तिला थोडंसं इरिटेट होतं. मग ते केस कानावर वगैरे आले ना, थोडंसं तिला हे होतं. थोडीशी मोठी झाली की वाढवता येतील, आहे ना बाबू? मग कसे केस कसे विंचरायचे मग मोठे झाल्यावर? <laughs> चला तर आजच्या दिवसातलं माझं शेवटचं काम उरकून येतो. हिचे केस कापून येऊ. पादे चल. मग कोणासोबत राहायला आवडतं बबूला, पप्पा की मम्मी?
आजोबा.
तिसराच ऑप्शन घेतला तिने, आजोबा. <laughs>
नाही आजोबा, गाय.
हा
गाय बाजी.
काय
तुझी गाय गायची.
काय म्हणते काय माहित.
गाय.
गाय बजरंग बली
बाजी मली. नाही पप्पा.
कन्फ्युज करून टाकते ते आपल्याला. असं आहे, तिला उत्तर द्यायचं नसलं ना ते काहीतरी असं सांगते. चला तर हा, रडत नाही ना बाळा? हसून दाखव मग. पडशील हा? पडशील हा? पडशील हा? पडशील हा? पडशील. अयो करपवलं वय.
करपलं नाही, तुम्हाला जरा कडक करायला लागले.
लगेच कडक झालं ते.
मी काही यांना असं सगळं काम करायला सांगत नाही, पण त्यांनाच वेळ असतो म्हणून कधीतरी थोडंफार ते करतात. त्यांचा टाइमपास होत नाही म्हणून, नाही तर सगळी कामं मीच करते.
कसं आहे ना मित्रांनो, मला आहे ना म्हणजे असं घरी झाडू नसला मारलेला किंवा पुसलेलं नसलं ना की बसायला पण असं आवडत नाही. आणि लहान लेकरं असली ना घरामध्ये तर ते काय करतात, खाली पडलेलं उचलून लगेच खातात. त्यामुळे मग कसं आहे, थोडं स्वच्छ असलेलं बरं असते. आणि सकाळ सकाळ आम्हाला खूप घाई असते ऑफिसला जायची, तर मग काय होतं, थोडंसं झाडू वगैरे मारूनच जाता येतं, पुसायला वगैरे मग ते संध्याकाळी. आणि आज कसं मला सुट्टी होती आणि हिचं ऑफिस होतं, त्यामुळे मग बाकीच्या गोष्टी ह्या मी करत असतो सुट्टी असल्यावरती. तसं इतरांप्रमाणे मलाही कंटाळा येतो, पण कसं होतं ते लहान मुलगी असली ना घरामध्ये की लहान मुलं काय करतात, खाली पडलेलं लगेच उचलून खातात, त्यामुळं ते स्वच्छ ठेवावं लागतंय, दुसरं काय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी काय आमचं हे आता चालूच राहणार आहे. हे बघा. <laughs>